अण्णा, काय सांगाल, आज चंद्रकांत पाटील तुम्हाला भेटायला आलेत आणि तुम्ही स्वतः इच्छुक पण आहात मंत्रिपदासाठी, त्यांनी काही निरोप वगैरे आणला होता का तुमच्यासाठी?
दादाचे आणि माझे रिलेशन घरगुती आहेत. मी तिसऱ्यांदा निवडून आलो म्हणून ते एक सदिच्छा भेट देण्यासाठी आणि एक माझा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
मात्र राष्ट्रवादीमध्ये अशी एक मागणी होती की तुम्हाला मंत्रिपद देण्यात यावं आगामी महायुती सरकारमध्ये, त्याविषयी काही बोलणं झालंय का चंद्रकांत पाटीलची? कारण की ते भाजपचे
नाही, खरं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय दादांना मी भेटलेलो आहे. माझ्यासमवेत सर्व कार्यकर्ते, नगरसेवक, प्रमुख नगरसेवक त्यांनीही दादांना शिफारस केलेली. त्यामुळं जर दादांनी मंत्रिपद दिलं तर मी आनंदाने स्वीकारेन आणि पुढील काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वांना ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मंत्रिपद देण्यास काही हरकत नाही असं मला वाटतं.
आज तुमच्यासोबत मोठ्या प्रमाणात तुमचे कार्यकर्ते होते, तुम्ही नाही पण तुमच्या कार्यकर्त्यांनी काही मागणी केली आहे का चंद्रकांत पाटलांकडे?
नाही, सदिच्छा भेट होती. आता तसं बघितलं तर चंद्रकांतदादा पाटील ते मला म्हणले की मी कशी काय शिफारस करणार. वास्तविक बघितलं तर तसा वेळ प्रसंग पडला तर दादाला बोलतील ते, एक घरचे रिलेशन असल्या कारणाने तसं सांगतील ते.
एकूणच पण पिंपरी चिंचवड शहरात तिन्ही महायुतीच्या आलेल्या आहेत. शहराला एक मंत्रिपद आवश्यक आहे. समजा तुम्हाला नाही मिळाली तर शहरात कुणाला तरी मिळावी अशी तुमची अपेक्षा आहे?
माझी पण मनापासून तीच अपेक्षा आहे. खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली 42 वर्षापासून मंत्रिपद भेटलेलं नाही आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणाऱ्या, म्हणजे आता समजा आम्ही तिन्ही आमदार जरी असलो तरी आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतोय, त्यामुळं कुणालाही मंत्रिपद दिलं तर मलाही तेवढाच आनंद होईल, यात काही शंका नाही.